काय बाया किती वाढव झालं बघितलं का, कोणी सुद्धा ये ना बाय, पाणी सकट आणि ना आपल्याला पियाला.
होय तर काय, नरड्याला कोरड पडली.
अगं पण कळतच कसं नाही, नवीन नवीन म्हणून म्हणून फार झालंय ना किती दिवस लागणार तरी बी ह्याला अक्कल नसून नाही बाई उलशी कवी.
कवरपासून खुरपाय लागलो.
हम्म
नाही होऊ दे ना जरा तिचं नटायचं नेसायचं काय असेल ते.
अगं याचे तीन तीन आणि चार चार लुगडे असतात काय कुठे तेव्हा? हा ही पद्धत आहे.
मग ती रील्स बनवते की मोबाईलवर, आता त्यांची चार चार लुगडं तर पाहिजेतच की.
अगं बाया बरं झालं बाय, ते तरी उपकार केला माझ्यावर तेवढा तरी चांगलं झालं बाया.
हम्म.
उलट उलट ते तरी कमी पैसा कमी ती वावरावर ना तुळशी पत्र ठेवा आणि जावा कुठं
कोण पैसा कमी येतो रील्स बनवून?
ते काय ती.
होय शंभर के त्याला फॉलोअर्स लागते तेव्हा कुठं येते दहा रुपये.
हा हा मग त्याच्यामुळेच म्हणते ना मग.
तिला आता कुठं काय तर आहे का, उगं टाइमपास करते.
हम्म? पण गरजच नाही ना. हा मना मना बोला तर ना काय ते बी नाही ना शाना, ते तसला बाया असले न बाबा तसला एक नाही धाडाचे भराभरची देतो.
तुम्ही सांगत जा ना मग जरा तिला.
आणि सरकी का नका ना काय साप चावला का काय तुला?
यायले ना.
यायलंय ना.
साड्या लावायला लागलेत.
अगं ते ते शहाणा नाही म्हणून ते एवढं झालं, ते शहाणा असतं तर कसं एवढं झालं असतं देवाला.
आहे का एखादा दवाखाना ओळखीचा मग तुझ्या?
हा हाय ना ये बाबा, बरं झालं आला ती पटकिनी.
हा
नाव काढतात हजर.
हम्म
बस बस तिथं बस.
होय कुठे गेलतात तुम्ही?
लढायला बंदूक धड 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 गोळ्यात आवाज नव्हता येत तुला.
म्हणून म्हणलं नाही ना, माझ्या कानात बोळ घातले होते,
बस बाई बस.
हा
बोळा घातले होते माझ्या.
बोळ घातले होते.
मग
अरे मग चांगला एखादा औषध आणतो ना सोडा, तो कशाला टेन्शन घेते बोळ बिळ तसंच राहीन एखाद बार तिला कापत
हा आण ना, आणायचं नाही तर काय होईल. हा अरे तुला लाज वाटली पाहिजे.
बाई काय करते तीस का?
हा होय डोळ्यात
डोळ्यात बोट घालते काय
काय करत होती म्हणजे?
बोट घालते काय म्हणजे? हा
किती दिवस झाले काय
हम्म.
बायको घरी नवरा घरी ला आम्हाला आम्हाला उक्त दिलंय काय?
करते घरात?
काय करते म्हणजे करत
हा
घरी नाही मग कुठं बसायचं?
होते काम धंदे.
हा मग तीच म्हणलं ना, उक्त दिलंय का
होय का
घरातलं कोण करायचं?
आम्हाला? हा
बघ सासू काय म्हणते, नवरा घरी बायको घरी, मग कुठं पत्र्यावर बसायचं काय?
आ मग कुठं बसायचं आम्ही?
पत्र्यावर बसायचं होतं काय म्हणजे?
मग
मग तुम्हाला काय इळाने मळाच बसून द्यायला मोकळी काय तवा?
कळतंय मला सगळं, कोण सांगतय बोलतय.
हा कळतंय. हा कोण नाही तिने एक शब्द नाही सांगितलं, तिचं नावच घ्यायचं नाही.
आ ऐक,
मी नाव घेतलं काय त्यांचं?
मग म्हणलं मग तू कसं काय म्हणतो कळत आहे म्हणजे?
भाऊजी? दुपारचे तीन वाजलेत आता, असलं कुठं असतंय का इथं?
हा होय पाणी सुद्धा नाही जीवाला पियाला.
काम करून मारायला लागलेत माणसं.
हा नुसतं काम करायचंय.
पाणी तर
तुम्हाला आणलं ते काय तिकडं कळशी ठेवली तो तिकडं तुम्ही सकाळीच आणली बघितली ना मी.
कुठे मेले आणायचं ना वतायला वरून.
डोक्यात हाणता,
मेले होतो मी, कुणी पाहिजे त्याला का
होय काय पटत आहे
पण ते
कुणी
अरे.
मोकळे कसे हाना डोक्यात तर आमच्या.
हम्म
डोक्यात आणलं ना फुटन बिटन कशाला मोकार.
काय बाई नरड कापासून कोरड पडलंय.
मग पाणी इकडं काढून
कवाच झालं
पाणी मग
द्यायचं काय?
पाणी सुद्धा नाही.
घेऊन प्यायचं ना, मग ती पण घेऊन पिता येत नाही का तुम्हाला?
हा होय हा नाही तू पाहिजे ते काय आम्हाला आता पर्यंत.
आ
हा होय
बया इकडं नवरा बोला नाही तर इकडं उचलून
जाऊन दे बा चल
मग
धरती.
आपलं घरी, हे असंच बान बान करते चल.
हा जा ना घरी. होय आणि इथं काय तुमचं काय खुरपायचा काय येऊन बाप कोण खुरपायचंय का?
मग काय बाप
तिचा बाप यायचा का तिच्या आई यायची का आम्हाला?
बायको हा
त्यांनी कशाला यायचं बर? आ
होय,
बया लेकरू पाणी घेऊन आलं पण तुमच्या दोघांना पाणी घेऊन येणं झालं नाही.
पाणी सुद्धा नाही हा
लेकराच्या हातात बाटल्या आम्ही भरून दिली ते आहे का माहिती तुम्हाला?
कोणी लेकरू इकडून आलं?
होय कवा.
हा पोरगी इथे गावाला येडा आणि थानीत तुमच्या उन्हीत. ए पळ तिकडं सावलीला दे इकडं पाणी.
दे बाई पाणी, तानच लागली दे.
हा नका करू.
दे मम्मीला आणि जा तिथं जाऊन बस.
हम्म
जा तिकडं
जा बाळा जा,
करा ते
पी म्हणाव मम्मीला पाणी. लय ताण्याची असशील
जा तू जा
खुरप
म्हणाव पी.
झाडाखाली बस जा.
की माझ्या तोंडाकडे काय बघायचे खुरप नाही तर बघून तिकडे तुला येत नसलं तर.
अरे तुला लाज वाटली पाहिजे.
आता लाज वाटायचं काय तेव्हा मी खुरपीचं म्हणतोय, लाजाचं काय होतं त्याच्यात?
आता पाणी प्या दे, नंतर त्यांना बघा.
हम्म कोरडे पडले नरडे आत्याचे.
घ्या पाणी प्या. हा ना,
हम्म
धर पी तूच, गरज नाही मला त्या पाण्याची.
आणि आता तर लय म्हणतो ते पाणी पाणी.
हा म्हणत होते ना, मग म्हणलं पाटकीने आणीन.
अहो, काय झालंय तुला
मग
अरे दिवस कुठे गेलाय, तुला अक्कल पाहिजे ना उलशी कभी.
आता? ते काय बसायची जिन्नस आहे तेव्हा माणूस जसं बसन तसं ते काय थांबायची जिन्नस आहे का नाही रे?
हा होय.
मग त्याला काय काम आहे, ती पळणारच की.
मग त्याला काय काम आहे? चाललंय आलाय तसा उगवतोय मावळतोय.
हा त्याचं काम त्यानं करायच लागलंय की.
दिवस पडतो तसं माणसाने पण पळावं.
पिसाळे कुत्रे चावले माणसांना उगाचच पळायला. पळत्यात पळत्यातच करतच.
म्हणजे आम्हाला चावलं तर म्हणा की म्हणजे त- तुमच्यावर कशाला.
तुम्हाला नाही चावले, तुम्हाला पिसाळा कुत्रा चावले जगन का?
हा
दिवसात नाही वय मारायचं तरफडून.
मग काय कोण मारायचं? आम्ही मारायचं म्हणजे तुम्ही मारायलाच बसलेत, ते मारायलाच बसलेत आम्ही.
नाही नाही आम्ही नाही आम्ही मरतो.
अगं पुडा घातला ना म्हणजे मग ही चांगली रस्त्याने मार.
हम्म.
म्हणजे तीन वाजता आलं काय, दहा काय म्हणतात चार वाजता आलं काय, कोणी नाव ठेवाय नाही ना.
अरे पण बिघडलंय काय म्हण, जर काय झोपलं होतच वय.
हा अगं काय हसती, लाज वाटते का तुला?
पण घरातली काम करतच होती ना, बसली होती माझी काय धुणं भांडी हा
घरात काय काय काम होतं, काय काम राहिलं होतं? मी आज धुणं झालं, भांडे झालं, काय काम राहिलं होतं?
झाडू मारायचं, पसारा आवरायचं.
हा थोडं फक्त झाडूनच घ्यायचं राहिलं होतं, काय राहिलं होतं?
हा मग
हा
अर्ध एकराचं पटांगण करून ठेवलंस, जाडता जाडताच
ते तर करावंच लागतंय ना.
होय,
माणसाचं नाकी नळ आलं. हो बोललोय मी सगळा.
बाया किती बायकोची बाजू घ्यायला लागला भाऊजी.
उलायचं नाही तर काय होशील, बरोबर आहे. हा
हा हा
बायकोची बाजू नाही घेत, तिला झाडा नाही, तिला खोकला येतो लगेच, तिला
हम्म
सहा महिने झाले की
ठणका लागतो, तिला
कस
लग्न होऊन आता.
ठणका.
का लागत तिला? काय काय म्हणते रोग आहे काय एखादा?
ए बाई मला नाही कसला आत्या बाई रोगन बीग.
बोल बर का ते हानी ना लय बेकार आहे ते.
हा हाणीन ना, मला येतं हाणायला,
हा आहे ना.
मग
मला हाय तर हात पाय.
हा
उगाचच कशाला मी ऐकून घेऊ.
तुला ती सोडवीन आणि मग तिला बघन काय करायचं ती.
कधीपासून बायको हितच खुरपती, नवरा आपल्या बायकोच्या मोहर मोहर खुरपायला का तर काम दिसाय नको का
हा होय होय.
ए ये आपलं इकडं
मग
बायकोच्या नावचं? हा जाय बाय
यांच्या नका नादीला लागू ये.
जायचं तिकडे त्या पलीकडल्या साऱ्यावर बसव ना, कशाला आमच्या पशी यावा?
जा नवऱ्याच्या कडेला जा. हा
तिकडे पलीकडे काय सारा नाही काय तवा?
अरे पण तुम्ही काहून आम्हाला नको नको केलंय?
हा नको नको केलंय ना, दोघांनी एक सारा धरायचा पलीकडला आणि ते लावायचं.
चला तिकडं बसू आपण, चला.
हा
आपण तुम्ही बसा पलीकड.
कोण बसा पलीकड?
कस काय बसणार आम्ही? इतक्या वेळ खुरपीला आमचं गेलं काय?
आय तर पाय तर नको वाटतंय काय बसायला?
हा
हा तिथं मागून कवर पासून खुरपायला लागलो की आम्ही.
तुम्ही मोठे तर म्हणून तुम्हाला बोला नाही बरं का, मी काय सांगतोय.
हम्म नाहीतर
असं आहे होय, नाहीतर
हा नाहीतर मग नाही तर नाही तर काय कायचं काय.
चाललंय ना काम, आलोच घरचं करून आता.
हम्म.
उपकारच केला माझ्यावर, काम केलं ती.
एक गाय दूध देईन आणि पाच गाय पाळून ठेवल्यात, नुसतं शेण उचलू उचलूच बेजार झालंय माणूस.
मग काय नाही ना तेवढं बी काम नका काय हिंडाची टवाळक्या हाणीत गावात आणि अजून परत येईन ना हे करतोय.
वा काय बाबा बाबा
मग अजून तुम्हीच म्हणताय की काय काम असतंय, काय काम करताय. आ दोन्ही बाजूनी बोलताय
काय नाही, ह्यांना डोळ्यात खोपायला लागलंय, बाकी काय
हा
का काय
नाही.
लागलाय खुपायला.
तुम्ही?
हम्म
ओ भाऊजी, आमच्या डोळ्या बिळ्यात खपत नाही. सकाळी सातला आले मी, तीन वाजले आता तीन.
सातला आलात का रात्रीची येऊन बसलात?
हा भैया किती काम केलं तर ग- कस मला डबल हजेरी दिली पाहिजे आता.
हा काय बोलायचं, घ्या सासूकून हाजरी घ्या, नाही तर काय घ्या, आम्हाला काय करायचे
बँकेचं खातं तुमच्याकडे आहे की सासूकडे काय आता?
कोणाचं.
लग्न झाल्यापासून दिले की तुम्हाला.
मी आम्ही कसं देऊ, आम्हाला जायचंय आता पुढल्या महिन्यात त्र्यंबकेश्वरला. काय कुठं ते काय कोणा त्र्यंबकेश्वरला.
मग फिरायला
हा
त्र्यंबकेश्वरला.
अहो नीट म्हणायला परत त्र्यंबकेश्वर त्याला.
म्हणा आम्ही इष्टीवरलं वाचू, कशाला म्हणायचे कोणाला काय,
यायला तर वाचीन, नाही तर नाही आला तर जाईन पलीकड.
तुला कळत नाही.
हा
होय
साळात दुपारात म्हणायची नको जावं आता लय पोटात दुखत आहे तुझ्या, आणि आता काय म्हणे ती
हा मग त्या टायमाला मरायला लागला होता.
काय आई
काय ग,
आईचं कसं बोलणं बघा की आता कसं बोलते त्या,
बोलती मरायला लागला होता हो बोलणं, आणि डोकं नाही उठायचं तर काय होईल, स्वतःच्या लेकाला म्हणतोच मरायला लागला.
एक नाही
मरायचं म्हणते त्या.
हा
एक नाही धड, नवरा बी सारखा आणि बायको बी सारखी.
नाही तुम्ही लय धडायत लय धडायत काय करता.
धड आहे म्हणून तर खुरपायला आले की.
हा जाऊन द्या खुरपाकड्या,
नवरा माझा तिकडं मुलकाचं काम करतोय अजून संध्याकाळी
लय काम करतोय.
मग माझा काय बसतोय काय घरात?
येऊन घरातली काम.
नाही नाही तिचा नवरा असं काम करतोय, उठतोय असाच इस्त्रीच्या दुकानात पळतोय इस्त्री करायला.
आ
हा ना, मी अजून नवऱ्याच्या अंगावर कधी कापडाला डाग पडू दिला नाही.
हा
ती तुमचं बघा की हे चुरगळ आहे कसलं काय आहे का त्याला
चोर कळून आम्ही आता रानातले तर
ते काम केलंय म्हणून झालंय ना तसं
रानात.
तुम्हाला डागाचं आता काय सांगायचं तुम्हाला.
आता एवढा सेंट मिंट
अगं तिला
कारभारी तुम्ही, कारभारी इथं
मारून आले म्हण की. हा
नाही नाही पण मी काय म्हणते का बरं
कारभारी कुठं हागले तरी जमत.
जमत. मग
हा
कारभारी ते कारभारी का असाना तर असू दे, कारभारी का असाना तर मनगटात बोळा असला तर कपडे निघतेन, पर तुकडं पडलेले असलं काय निघतेन?
नाही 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 काय करीत
ते खरं आहे आत्या, ते खरं आहे.
हा मनगटात बळा असलं तर कपडे निर्मळ राहतेन.
अरे रोज साठ रुपये घालतोय तो लॉन्ड्रीत, लागले मला शिकवायला म्हण कारभारी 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 हागन.
हा होय मग तुला काय घालू नको म्हणलं, काय घालायचे ना तू बी. तू काय तू तुझ्या बायकोला मेकअपला कमी पडते तुझे पैसे.
माझा नवरा मला देते, तुम्हाला काय होतंय?
ए बाबा मी फाटके फाटके घालीन.
आ
हा फटका तू फटका घाल आणि तिला पण कमी नको पडून देऊ.
तुम्ही असेच फाटके कपडे घालून फिरा.
तुम्ही बांधता कशाहून सांगा बरं आम्हाला नेमकं,
तुम
कशाहून भांडतात म्हणजे?
एकच सांग मला, तू भांडत का मग
हम्म
कश नाही ना कशाहून भांडतात म्हणजे?
काय झालं काय झालं?
मग म्हणणं चाललं.
खुरपानावरनं तुम्ही डायरेक्ट माझ्या मेकअप पर्यंत का बरं गेला?
हा मग म्हणणार ना का नाही म्हणायची, का नाही का नाही म्हणायची?
आ का बरं?
हे सगळं सांगायचं शिकवायचं काम आहे, तुला नाही माहिती.
हा हा हाय हाय तिने तर एक शब्द नाही
जगदुनिया
भया
सांगितला तुला. सांगते आजपासून ना मला काय आता काय गरज नाही सांगायची.
जगदुनिया जशी वरून काळी ना तशी आतून बी काळी, तू नको
अहो
मी काय एवढी
डोक्याला घेऊ.
पण मी कुठं काय बोलले, मी फक्त पाण्यासाठीच बोलले होते ह्यांना, बाकी सगळं बोलले.
भोळ्यान दुटकेत नाही.
तडफड करीत होत काय हातपाय फोडून बोलले.
तरपड केलं घेऊन यायचं होतं काय?
सकाळपासून एकदा तर पाणी ओतलं का नरड्यात?
आता
वत
हा
आहे का आंध्र पाणी उठणार नरसळ लावून बघ की वाय वायच करत आहेत.
काय करावं बाई.
आत्या जाऊ दे बाई, मी तर जाते आता, खुरपू दे ह्यांनाच.
हा चक्कर. हा जा, तेवढंच पाहिजे, नुसतं कालवा करायचा
आणि मला
तुम्हाला तेवढंच पाहिजे होतं.
आणि कलटे हाणायचे, काही बोलायचं वाय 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 वाय, नुसतं जे काम करतंय त्याला करू ना द्यायचं.
हा
उरक की आता.
अरे तू त्याला तोंडावर पडूस तर करतोय, मला माहिती ना तू किती तोंडावर पडूस काय गबस करतो.
हम्म ग बस.
अगं बाई जरा तणावर माती टाकून कशी का चालली ती, काढ जरा मागचं गवत.
नाही ते तसंच असतं, ते माग पुढं हाकायचं आणि माग
आ
काढते ना.
काढायचं.
एक काम कर, तुला येत नाही ना तुझा घरी त्या
हा
अ, जा बाई जा, जरा पावडर लाली लाव अजून थोडी, जा जा.
खुरपीत्यान त्या खुर लाव पावडर मी आणून
काय तुम्ही दहा वेळा पावडर लालीवर येताय हो माझ्या?
अगं बाई जा गं बाई, शानी माझी लाली, जा जा जरा लाली पावडर
हा
हा, मग काय
लाव.
उठताय की सुटताय लाली पावडर काय तुम्ही आणून देताय का मला?
येत तुम्ही आणून देताय का तिचाच नवरा आणतोय घरात सगळं?
हाण रे एकदा हाण.
काय नाही नाही काय तुम्ही आणून देतात काय म्हणजे तसं कसं काय बोलत?
मग तिचं कशाला लावते मी? माझं आणून देते म्हणून मी लावते ना.
हा
हा माझं आणून देत नाही का विचारा बरं बघू.
जरा
तिची लावायची
काय ती तुझ्या
नवरा सांगा कापड
काय गरज आहे?
पुरता आणून देतो ते आम्हाला काय गा- रुपया देत नाही, तुझ्या
बघ.
मग मग काय दहा वेळा माझं लाली पावडर काढते हिने?
पुरता आणून देतो त्यो. कस कस काय नाही म्हणायची, दहा वेळा
हा
ए यार पण तुम्ही कामाला करता का कालवा करता?
काढणार. हा काम करायला आम्ही आणि मेकअप करायला तुम्ही.
मग
काय खुरपिलं तो?
हा
त्यांनी आणून देतात म्हणून मी करते ना.
देतात म्हणजे त्याला मीच पैसे देते तेव्हा ते देतोय.
तुम्हाला मागते का? आणि त्यांनी काम केलेलं कुठं टाकतात मग?
हा त्याला मी पैसे देते तेव्हा ते तुला आणतोय.
तू वय मला पैसे वय.
हा हम्म बर बर आता तू माझे पर्स आणि कुठं काय चाप, मग तुला दाखवते काय असतं ती.
बघ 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 आता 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 आयो. हा
हा
बया जमाना आलाय काय ग बाई, असली जगाच्या नराळी सून आणि बायको केली लेकानं.
तुला काय व्हायलंय ग?
भेटत नव्हती ना असली अप्सरा भेटली ना
हा
ए
खुरपा की तुमच्या पुढचं.
बाई हिरोईन.
नीट बोला, तुझ्यापेक्षा मी मोठी आहे, दोन लेकराची आई आहे, जरा
तुझं तुझं खरप ना तू.
हा
नीट बोल. काल
हा मग
तसा मग बोकंडी
येऊन मला असं
तुम्ही पण नीट बोला ना जरा.
नीट
उठाय की
मोठी मोठी मोठी.
बोला ना म्हणजे काय बोलायचंय तुला नीट? तू काय लयच एखादी आमदारीन गे लागून गेली का कलेक्टर झाली?
बया
हे राहून दे यांचं काम आणि धंदा,
हाय मी.
हा हा जा जायला का जा जा.
चल आपलं, चल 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 चल. ते खुरपा बिगी.
एवढंच पाहिजे होतं तुम्हाला, जा.
हा
हा
हा जा.
खुरपा नाही तर नका खुरपू.
म्हणणं चंद नवऱ्याला नाही करायचं आणि बायकोला नाही करायचं, तुम्ही वावरात या मग तुम्हाला दाखवते काय असतं ती.
अरे तुझी हाय ना लय भावाची पोरगी, तिलाच मिठ्या मारत बस.
होय हा हा हाय हायच हायच आहे ती माझीच आहे, तुझ्यावानी नाही.
तुला.
काय कुठं तवा हा नुसतं का माणसाला हे करायचं नाही. हा मग जे करतं तीच मरत आहे बघा ह्या घरात. हा बरं झालं, लाज तरी वाटली पाहिजे, बिनलाजी आहे तिला काय लाज आहे तवा उलटी कधी. हा काय काय चलत नाही अगं तिला तिच्या आईला तर वळण नाही तर तिला काय वळण राहील? हा तिला जर वळण असतं तर उलट कधी तिने केलं असतं, करू लागली असती. हम्म
खरंच बाई. आहेत की बाकीच्या पण पोरी, बाकीच्या पण पोराच्या बायका आहेत, पोरं आहेत,
तिला तिच्या मग जगाच्या इराय त्यांनाच आहे बाई, लय अवघड आहे, सोपं नाही.
पण नाही ही माझा दीर देवटा निराळाच आहे.
हम्म हा आणलाय कुठून सापडून कोणत्या ह्याच्यात देशातला.
बघा बाई आता तुमचाच लेक आहे आता.
काय मला तीच करायची, मला तीच करायची, मला लय पटती. अरे पटती पण तुझ्या डोक्यावर बसन जावा तुला धोपटी न कोपऱ्यात घालून तवा तुझी अक्कल ठिकाणा येईन म्हणाव, तवर नसती येत म्हणाव.
माती टाकी. हा ना, तेव्हा आईचं ध्यान होईल की माझी आई लई चांगली, मला पोटभर जेवाय घालत होती.
होय हा अगं तिला भाकरी सुद्धा येत नाही तर नीटनाटक्या म्हणून सांगितलं.
तिचं मेकअपच होत नाही बारा वाजता, कसं भाकर खायचं नवरा.
हा मग बघ ना आता तू.
वरती दाबू नको ग, वरती दाबू नको काय,
हा तसंच आहे मग बाई, काय करते जी आहे ती बरं म्हणायचं चालायचं.
वरती दाबू नको की. बायकोला बघून पोट भर.